जशी सावित्री आणि जिजाऊ. ज्या मातेने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पराक्रमी राजा घडवला अशा राजमाता मासाहेब जिजाऊ आणि ज्या मातेने असंख्य शिक्षित पिढ्या निर्माण केल्या अशा ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महान विभूतींना माझा मानाचा मुजरा. आज आपण प्रगतीच्या युगात जगतो आहोत, परंतु प्रगतीचा पाया खऱ्या अर्थाने रोवला तो माझ्या संतांनी आणि समाज सुधारकांनी. संतांनी आपली मना घडवली आणि समाज सुधारकांनी समाज घडवला आणि या दोघांनी मिळून आपल्या भारताचं भविष्य उजळवलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासातील एक सुवर्ण क्षण होता. आपण परकीय सत्तेतून मुक्त झालो खरं, पण खरी स्वातंत्र्याची लढाई ही अज्ञान, निरक्षरता आणि सामाजिक असमानतेविरुद्ध होती. शिक्षण हेच त्या लढाईचा प्रभावी शस्त्र बनलं. स्वातंत्र्यानंतर शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र शैक्षणिक प्रगती झाली, परंतु आजही शिक्षण व्यवस्थेसमोर गंभीर आव्हानं उभी आहेत. आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. भारताचा अमृत महोत्सव साजरा करत असताना तो केवळ एक भूतकाळाचा उत्सव नसून तो भविष्यातील वाटचालीचा आणि विकासाचा महत्त्वपूर्ण टप्पा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भविष्याकडे क्रांतिकारी पाऊल टाकत असताना त्यातील संभाव्य धोके सुद्धा आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि म्हणूनच आजच्या माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि शिक्षण व्यवस्थेसमोरील आव्हाने. मित्रांनो, या विषयावर मी माझं मत व्यक्त करणार आहे. स्वातंत्र्य आणि शिक्षण या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत, कारण शिक्षणाशिवाय स्वातंत्र्य अपूर्ण आणि स्वातंत्र्याशिवाय शिक्षण निष्फळ. मित्रांनो, आज आपण शिक्षण घेत आहोत, विविध क्षेत्रात स्थिरवण्याचे स्वप्न बघत आहोत, प्रगती करत आहोत, परंतु कल्पना करा, एक काळ असा होता की ज्या काळात शिक्षण घेणं म्हणजे स्वप्न नव्हे तर मोठं मोठा अपराध मानला जात होता. तो काळ म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीचा भारत. त्या काळात शिक्षण घेणं म्हणजे मोठं आव्हानच होतं. हे शिक्षण केवळ श्रीमंत आणि उच्चवर्गीय लोकांची मक्तेदारी होती. त्यात स्त्री शिक्षणाचा पूर्णपणे अभाव होता. हे शिक्षण भारतीय संस्कृती, इतिहास आणि मूल्यांपासून पूर्णपणे तुटलेलं होतं. हे शिक्षण फक्त केवळ एक क्लर्क तयार करण्यासाठीचं होतं. आणि अशाही काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी आणि राजाराम मोहन रॉय यांनी शिक्षणामध्ये प्रचंड सुधारणा केल्या आणि सर्वांसाठी समान शिक्षणाचा अधिकार मिळाला. एखादी नवपरिणीत वधू सुखी संसाराचे गोड स्वप्न पाहते ना, तसेच स्वप्नांचे काहीसे गोड ओझे घेऊन आपल्या भारताची स्वातंत्र्योत्तर वाटचाल सुरू झाली. सर्वार्थाने प्रतिकूल परिस्थितीत देशासमोरचे प्रश्न आणि आव्हान मोठे खडतर होते. संकटाचे डोंगर समोर असूनही देशाच्या स्वप्नपूर्तीला कुठेही खंड पडला नव्हता. स्वातंत्र्यानंतर शाळा आणि महाविद्यालयांची संख्या झपाट्याने वाढली. साक्षरतेचा दर स्वातंत्र्याच्या वेळी फक्त बारा टक्के होता, तो आज पंच्याहत्तर टक्के वर येऊन ठेपलाय. आज खेडोपाडी गावोगावी प्राथमिक शाळा आहेत. पूर्वी शिक्षण ही केवळ पुरुषांची मक्तेदारी होती, परंतु महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने आज सर्व क्षेत्रात स्त्रिया यशस्वी होताना दिसत आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओ सारख्या योजनांनी समाजात शिक्षणाचं भान वाढवलेलं आहे. आज आदिवासी क्षेत्रातील दुर्गम भागासह खेडोपाडी आणि गावगावी प्राथमिक शिक्षणाची गंगा पोहोचली आहे.
सर्व शिक्षा अभियान सारख्या योजनांद्वारे प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण करण्याच्या दृष्टीने मोठे पाऊल उचलले गेले. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशी, दोन हजार नऊचा मोफत आणि सक्तीचा कायदा आणि अलीकडील राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस यामुळे आजचे शिक्षण अधिक लवचिक, कौशल्याधारित आणि विद्यार्थी केंद्रित बनलेलं आहे. आजचे शिक्षण हे केवळ वर्गापुरताच मर्यादित राहिलेलं नाही, तर online classes, digital learning, online classes, smart classroom, A I, कृत्रिम बुद्धिमत्ता यांच्या साहाय्याने आज विद्यार्थी आधुनिक शिक्षण घेत आहेत. मग मित्रांनो, शिक्षण क्षेत्रात एवढ्या एवढे आमूलाग्र बदल होत असताना अशा कोणत्या अडचणी, कोणत्या समस्या आपल्या शिक्षण व्यवस्थेसमोर उभी टाकलेली आहेत? तर मित्रांनो, आजही ग्रामीण आणि शहरी भागातील शिक्षणाचा दर्जा सारखा नाही. शहरातील विद्यार्थी स्मार्ट शिक्षण घेत आहेत, तर ग्रामीण भागामध्ये वीजच नाही. शिक्षणाचा दर्जा सगळीकडे सारखा नाही, हेच या शिक्षण व्यवस्थेचं सर्वात मोठं आव्हान आहे. आज सर्व क्षेत्रात स्त्रिया यशस्वी होताना दिसत असल्या तरी आजही अनेक ठिकाणी समाजातल्या रूढी परंपरा, पालकांचा नकारात्मक दृष्टिकोन, दारिद्र्य आणि असुरक्षितता यामुळे अनेक मुली मध्ये शाळा सोडताना दिसत आहेत. गरीब कुटुंबातील मुलांना शालेय खर्च, फी आणि पुस्तके यांचा खर्च पेलवणं कठीण होतंय, म्हणून तेही विद्यार्थी मध्ये शाळा सोडताना दिसतात. आजही अनेक विद्यार्थी डिजिटल साधनांपासून वंचित आहेत आणि या दरीमुळे आज शिक्षणामध्ये असमानता निर्माण झालेली आहे. अनेक परीक्षांमध्ये विद्यार्थी पास होतातही, परंतु त्यांच्यातील जीवन कौशल्य आणि व्यवहारिकता यांच्यातील ज्ञान कमी असल्याचं दिसून येतं. मग मित्रांनो, शिक्षण व्यवस्थेसमोर एवढ्या अडचणी असताना स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हाच या शिक्षण व्यवस्थेतील प्रगती आणि आव्हानं यावर विचार करण्यासाठीची एक सुवर्ण संधी आहे. मग मित्रांनो, यावर उपाय काय, तोडगा काय? तर भविष्यातील शिक्षण हे केवळ पुस्तकापुरता मर्यादित न राहता ते जर जीवनाशी जोडलं गेलेलं असेल तर नक्कीच आपण भविष्यातील एक विकसित भारत घडवू शकू. सरकार, समाज, शिक्षक आणि पालक या सर्वांनी मिळून जर ही जबाबदारी उचलली तर विद्यार्थी तर भविष्यातील शिक्षण हे नक्कीच सर्वसमावेशक, आधुनिक आणि सक्षम बनेल हे म्हणणे वावगे ठरणार नाही. ए आय आणि ऑटोमेशनमुळे अनेक पारंपरिक नोकऱ्या नष्ट होतीलही, परंतु भविष्यातील शिक्षण हे विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला चालना देणारं असावं. शिक्षण व्यवस्थेने विद्यार्थ्यांना आत्मनिर्भर बनवणारं बनवणारं शिक्षण दिलं तर नक्कीच ते विद्यार्थी देशाच्या विकासात महत्त्वाचं योगदान देऊ शकतील. डिजिटल इंडिया, सबका साथ सबका विकास या योजनांद्वारे आज आपण तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचू शकू. एक शिक्षक म्हणून माझी जबाबदारी काय? तर मी माझ्या विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकापुरता मर्यादित न ठेवता मी त्यांच्यातील विचार, जिज्ञासा आणि आत्मविश्वास देणारं ज्ञान देईन ही ह्या ठिकाणी मी ग्वाही देते. आणि जाता जाता एवढंच सांगते, शिक्षण हे स्वातंत्र्याचे खरे अलंकार, शिक्षण हेच स्वातंत्र्याचे खरे अलंकार, विद्येने सजला आपल्या भारताचा दरबार, विद्येने सजला आपल्या भारताचा दरबार. अमृत महोत्सवात घेऊया नवा संकल्प, अमृत महोत्सवात घेऊया नवा संकल्प, ज्ञान प्रगती संस्कार हेच आपले तत्व, ज्ञान प्रगती संस्कार हेच आपले तत्व. धन्यवाद.